मोठमोठे टेलर सेविंग टिप्स. शोल्डर जर उतरत असतील तर समजा शोल्डर उतार जो अर्धा ते एक इंचापर्यंत द्यायला हवा होता तो दिला गेला नाही. ब्लाऊज जर मागून वरच्या बाजूला ओढला जात असेल तर समजा तुम्ही मागच्या भागापेक्षा पुढच्या भागाला एक इंच जास्तीचं माप घेतलंच नाही. बाही पुढच्या भागाला टाचल्यासारखी वाटत असेल तर समजा पुढच्या बाहीचा खोलगट उतार कट करताना कमी पडला गेला आहे. ब्लाऊज काखेत खेचल्यासारखा वाटत असेल तर समजा तुम्ही अर्धा इंच पुढचा भाग आतमधून कट केलाच नाही. नवीन बिगिनर्स जेव्हा कटिंग आणि स्टिचिंग शिकत असतात तेव्हा नेहमी घरच्या जुन्या कपड्यांचा वापर करावा. जोपर्यंत परफेक्ट शिवण जमत नाही त्यानंतरच नवीन पीसवर प्रॅक्टिस करावी. यामुळे वायफळ खर्च वाचेल. आवडला तर लाईक, शेअर.